आजचे युग हे जागतिकीकरणाचे आहे. जागतिकीकरण ही ठळकपणे पुढे येणारी अपरिहार्य वस्तुस्थितीच झाली आहे. कुठल्याही देशाची इच्छा काहीही असो, त्यांना जागतिकीकरणात सामील व्हावेच लागते. जागतिकीकरणाचे दोन ठळक परिणाम आहेत. त्यामुळे जगातील सर्व देशांना एकमेकाशी सहकार्य करावे लागते, परंतु त्यासोबत ते जगाचे दोन भागात विभाजन करते. जागतिकीकरणामुळे जगातील देशांमध्ये आणि प्रत्येक देशात सुद्धा आर्थिक दरी रुंदावत आहे. मानवाच्या प्रगतीमागे जागतिकीकरण हे महत्त्वाचे कारण आहेच, पण त्यामुळे संपूर्ण मानव समूहात एक दरी सुद्धा निर्माण झालेली आहे. जसे अजूनही फक्त काहीच लोकांना संगणक व महाजाल म्हणजेच इंटरनेट किंवा वेब उपलब्ध आहेत आणि वापरता येतात. बहुतेक लोकांना अजूनही संगणक व महाजाल उपलब्ध नाहीत किंवा वापरता देखील येत नाही. यालाच डिजिटल डिव्हाइड असेही म्हणतात. आधुनिक काळात तंत्रज्ञानात झालेली प्रचंड प्रगती हे जागतिकीकरणाचे प्रमुख कारण आहे. या प्रगतीमुळे आपले संपूर्ण सामाजिक जीवन सुद्धा ढवळून निघत आहे. तंत्रज्ञानातील प्रगती डिजिटल डिव्हाइडच्या दोन्ही बाजूला प्रचंड बदल घडवित आहे. जुन्या रोजगार संधी नामशेष होत आहेत, परंतु त्याचसोबत आजपर्यंत अस्तित्वात नसलेल्या नवीन रोजगार संधी देखील निर्माण होत आहेत. समाज जीवनावर होणारा हा परिणाम कधीकधी भयावह वाटावा एवढा मोठा आहे. आज तंत्रज्ञान जीवनातील प्रत्येक अंग व्यापत आहे. तरी देखील तंत्रज्ञानाचा शिक्षण प्रणालीत फार मोठा शिरकाव अगदी आत्तापर्यंत तरी झालेला नव्हता. मुद्रण तंत्रज्ञानानंतर जवळजवळ गेल्या 500 वर्षापासून आपल्या शिक्षण प्रणालीने कुठल्याही महत्त्वाच्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर फारसा आत्मसात केलेला नाही. परंतु संगणक महाजालाच्या म्हणजेच इंटरनेट किंवा वेबच्या निर्मितीनंतर मात्र आता शिक्षण प्रणालीत देखील आमूलाग्र बदल होण्यास सुरुवात झालेली आहे. या लेखमालेत आपण तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण प्रणालीची म्हणजेच ELearningची ओळख करून घेणार आहोत. बहुतेक देशांच्या किंवा राज्यांच्या शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या शिक्षण प्रणालीकडून असलेल्या अपेक्षा सर्वसामान्यपणे खालीलप्रमाणे असतात. उपलब्धता म्हणजेच ॲक्सेस ही जास्त असायला हवी. गुणवत्ता म्हणजेच क्वालिटी ही उच्च असायला हवी. किंमत म्हणजेच कॉस्ट ही कमी असायला हवी. वरील प्रत्येक उद्दिष्टाचा आता थोडा सखोल विचार आपण करूया.
आज बहुसंख्य लोकांपर्यंत शिक्षण पोहोचतच नाही. त्यातही बहुसंख्य लोकांपर्यंत पुरेसं शिक्षण पोहोचत नाही. आज पण जगातील अंदाजे 10 कोटी मुले कधीही शाळेत जात नाही. त्याहीपेक्षा जास्त मुलांना उपयुक्त ज्ञान व क्षमता देऊ शकेल एवढे शिक्षण आपण देऊ शकत नाही. जगातील अंदाजे 80 कोटी प्रौढ आजही निरक्षर आहेत. जगातील सर्व लोकांना आज शिक्षणाची नितांत गरज आहे. फक्त हे शिक्षण बहुसंख्य लोकांना कसे द्यायचे हाच खरा आपल्या शिक्षण प्रणालीसमोरचा मोठा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थी आणि समाज यांच्या आपल्या शिक्षण प्रणालीकडून अध्याहृत किंवा नमूद केलेल्या सर्व इच्छा, गरजा व आकांक्षांची कमीत कमी खर्चात होणारी पूर्तता म्हणजेच गुणवत्ता. शिक्षणाची गुणवत्ता हा आपल्या शिक्षण प्रणाली समोरचा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या आणि विकसनशील देशातील शिक्षण प्रणालीवर होणारा खर्च लक्षात घेता गुणवत्ता हा प्रमुख मुद्दा ठरतो. येथे बहुतेक गरीब घरातील मुले काही ना काही काम करून मिळणारे उत्पन्न देऊन घरखर्चामध्ये आपला वाटा उचलीत असतात. साहजिकच शिक्षण घेण्याचा पर्याय निवडला तर त्यांच्या कुटुंबाला या उत्पन्नाला मुकावे लागते. केवळ गुणवत्तापूर्ण शिक्षण असल्यास चांगले उत्पन्न देऊ शकेल असे ज्ञान व क्षमता शिक्षणाकडून भविष्यात मिळेल या अपेक्षेने हा तोटा आज सहन करण्यास मुलांची कुटुंबे तयार होऊ शकतात. उच्च शिक्षणातील सुमार गुणवत्तेवर नेहमीच चर्चा होताना दिसते. शिक्षण प्रणालीची सुमार गुणवत्ता हा एक काळजीचाच विषय झालेलाच आहे. तिसरा मुद्दा म्हणजे किंमत. जास्त किमतीमुळे सगळ्यांना शिक्षण परवडत नाही. यामुळे ठराविक उच्च आर्थिक वर्गातील विद्यार्थीच शिक्षण घेऊ शकतील आणि जर गुणवत्ता म्हणजे कमीत कमी खर्चात इच्छा, गरजा व आकांक्षांची होणारी पूर्तता असेल तर जास्त किमतीमुळे उपलब्धता म्हणजेच ॲक्सेस आणि गुणवत्ता म्हणजेच क्वालिटी दोन्ही पण कमी होतील. शिक्षणाची वरील तीन उद्दिष्टे त्रिकोणाच्या तीन बाजू म्हणून दर्शवता येतात. कमीत कमी किमतीत उच्च गुणवत्ता आणि जास्तीत जास्त उपलब्धता एकाच वेळेस देणे म्हणजेच शिक्षण प्रणालीचे चांगले प्रशासन होय. पण थोडासा विचार केल्यास अस्वस्थ करणारी एक वस्तुस्थिती लक्षात येईल. माहीत असलेल्या कुठल्याही मार्गाचा अवलंब करून सध्याची पारंपरिक शिक्षण प्रणाली वरील अपेक्षित बदल घडवू शकत नाही.
जर आपण प्रत्येक वर्गात जास्त विद्यार्थी बसवले तर शिक्षणाची उपलब्धता वाढेल, फी कमी करता येईल, पण त्याचसोबत कमी गुणवत्तेचा देखील आपल्यावर आरोप होईल. प्रत्येक वर्गात कमी विद्यार्थी संख्या असेल तरच शिक्षकाची परिणामकारकता सध्याच्या पारंपरिक शिक्षण प्रणालीत वाढते. उच्च गुणवत्तेसाठी ही परिणामकारकता वाढवली तर प्रत्येक वर्गातील कमी विद्यार्थी संख्येमुळे उपलब्धता कमी होते आणि त्यामुळे फी देखील वाढवावी लागते. पारंपरिक शिक्षण प्रणालीत उच्च गुणवत्तेसाठी उपलब्धता कमीच करावी लागते आणि त्यासोबत फी सुद्धा वाढवावीच लागते. खरोखरच पारंपरिक शिक्षण प्रणालीसमोरचा हा एक गहन व क्लिष्ट प्रश्न आहे. एका अर्थाने हा प्रश्न म्हणजे आपल्या शिक्षण प्रशासनासमोरचे प्रमुख आव्हानच आहे. जगातील संशोधनाचे निष्कर्ष हे दर्शवितात की फक्त तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण प्रणालीतच कमीत कमी किमतीत शिक्षणाची उच्च गुणवत्ता आणि जास्तीत जास्त उपलब्धता एकाच वेळेस देणे शक्य आहे. तंत्रज्ञानाचा वापर याकरिता कसा करायचा हे मात्र आपण या लेखमालेतील पुढील लेखात बघणार आहोत. या लेखमालेतील प्रत्येक लेखाचे ऑनलाईन व्हर्शन स्लाइडवर दर्शविलेल्या प्रत्येक संकेतस्थळांवर प्रत्येक विद्यार्थ्याकरिता निशुल्क उपलब्ध असेल. swselearn.com, virtualuniversity.in आणि killedar.org. वरील प्रत्येक संकेतस्थळ प्रत्येक शिक्षकास ऑनलाईन क्लास निर्माणाकरिता पूर्णपणे निशुल्क सेवा देते. या ऑनलाईन व्हर्शन खालील सुविधा पुरवतील. या लेखाचे पूर्ण शैक्षणिक दृकश्राव्य अनुभव देणारे स्कॉर्म किंवा व्हिडिओमधील रूपांतर. या लेखासंदर्भात मी आणि जगातील तुमचे इतर मित्र यांच्यासोबत विचारपूर्वक चर्चा करण्याकरता आणि आपल्या परखड विचारांकरिता डिस्कशन फोरम म्हणजेच चर्चा मंच आणि थेट तात्काळ चर्चा करण्याकरता चॅट रूम, स्वतःच्या आकलनाचा अंदाज घेण्याकरता स्वयंचाचणी आणि इतर खूप काही. एकदा तरी मित्रांचा आवर्जून अनुभव घेण्याची आग्रहाची विनंती आहे.